नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे.
इच्छुक उमेदवार म्हणून ते निश्चित आहेत, परंतु आमचा वरिष्ठांनी म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जो उमेदवार देतील तो उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची.
जर अचानक मध्ये तुमचं सगळं हे काम बघून देगलूर विधानसभा जर फॉर्म मध्ये आलं आणि अचानक जर धन दागडा जर कोणी उमेदवार जर उमेदवारी देतो म्हटल्यानंतर जे काम केलेला उमेदवार जर मागे राहिला तर याबद्दल काय सांगाल?
शिवसेना प्रमुखांचा जो विचार पुढे घेऊन जाणारा कार्यकर्ता असेल त्याला निश्चित उमेदवारी मिळेल. बाकी अन्य धनदंडग्याचा विचार तिथे केला जाणार नाही.
म्हणजे जे पक्षाशी एकनिष्ठ राहून काम केले त्यांनाच उमेदवारी मिळेल.
पक्षाशी एकनिष्ठ, हिंदुत्वाशी एकनिष्ठ असणारा कुठलाही कार्यकर्ता त्याला का उमेदवारी मिळाली तर आम्ही ताकद लावून तो उमेदवार निवडून आणू.
तर आजची एकूणच सभा समाधानकारक झालेली आहे आणि तुमच्या सभेमुळे सर्व पदाधिकाऱ्यामध्ये एक नवीन उत्साह संचारला आहे, याबद्दल काय सांगाल?
शिवसैनिकाच्या मध्ये नेहमीचा संचार असतो, फक्त त्याला थोडंसं पुश करावं लागतं. ते पुश करण्याची जबाबदारी शिंदेसाहेबांनी माझ्यावर टाकलेली आहे आणि ते पूर्ण करण्याचं काम मी इमानी एतबारे करेन. आणि पुन्हा एकदा ह्या विधानसभा शिवसेनेचा भगवा फडकवायचं स्वप्न सर्वांच्या वतीने साकार करेन, एवढं मी आपल्याला या ठिकाणी निश्चित सांगू शकतो.
आत्ताच तुम्ही म्हटलात की मुखेड आणि देगलूर शिवसेनेसाठी सुटणारच आहे.
नाही, शिवसेनेनं आम्ही जेव्हा भारतीय जनता पक्षाची आणि शिवसेनेची युती झाल्यानंतर ज्या जागा आमच्या ताब्यात होत्या त्या जागा आम्हाला मिळाव्या अशी आमची मागणी आहे, पूर्वीच्या नियमाप्रमाणे किंवा पूर्वीच्या रिवाजाप्रमाणे. आणि त्या हिशोबाने आम्हाला काम करायला आदेश दिले आहेत, त्याप्रमाणे आम्ही आदेश करतोय, काम करत चालू आहे आमचं.
तर आता एकूण आता सध्याच्या परिस्थितीत तर मंगेशदादा कदमच हे दावेदार आहेत, कारण का त्यांचा प्रतिस्पर्धी शिवसेनेमध्ये आता कोणी नाही. जर अचानक मध्ये जर समजा आला तर मंगेश दादांनाच उमेदवारी मिळणार का?
नाही, उमेदवारी देण्याचा अधिकार मला नाही आहे. उमेदवारी देण्याचा अधिकार पक्षश्रेष्ठींना असतो आणि त्या ठिकाणी जे उमेदवाराला जे निकष लागतात ते सर्व निकष ज्याच्यात असेल त्याला उमेदवारी नक्की मिळेल.
पण तुमच्याकडे सगळ्या पदाधिकाऱ्यांना काय ग्वाही देऊ इच्छितात तुम्ही? पदाधिकारी सगळे आज जे उपस्थित होते त्यांना काय ग्वाही देऊ इच्छितात तुम्ही आता?
पदाधिकाऱ्यांचा उत्साह बघितल्यानंतर त्यांना ग्वाही देण्यापेक्षा मला खात्री पटले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देगलूरमध्ये 100% शिवसेनेचा भगवा फडकेल, यात काही शंका नाही.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.